इस्लामपुरात पोलीस निरीक्षकाच्या बदलीसाठी भाजप कार्यकर्ते आक्रमक, आत्मदहनाचा प्रयत्न. इस्लामपूर शहर आणि परिसरात खुलेआम अवैध धंदे सुरू असून त्याला पोलीस अधिकाऱ्यांचेच पाठबळ आहे, असा थेट आरोप करत येथील पोलीस निरीक्षक संजय हरगुडे यांच्या बदलीसाठी आक्रमक झालेल्या भाजपच्या महिला कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयाच्या दारात अंगावर राखेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादावादी झाली. एकमेकाशी झटापट करण्यापर्यंत हा राडा झाला. जवळपास तासभर हे आंदोलन सुरू होते. गेल्या पंधरा दिवसापासून भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि माजी नगरसेवक विक्रम पाटील यांच्या शहरात खुलेआम अवैध धंदे सुरू असल्याचा आरोप करत मटका जुगाराच्या चिठ्ठ्या जोडून जिल्हा पोलीस प्रमुखांचे निवेदन पाठवले होते. यामध्ये चोवीस मार्चपूर्वी निरीक्षक हरगुडे यांची बदली करावी अशी मागणी केली होती. बदली न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष आशा पवार यांनी दिला होता. त्यामुळे विक्रम पाटील यांच्यासह महिला कार्यकर्त्या आशा पवार यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारात जमल्या होत्या. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महिला पोलिसांची संख्या मोठी होती. भाजपच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या होत्या. त्यांच्याकडून हरगुडे यांच्या बदलीचा आग्रह धरला जात होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी यावे अशी मागणी केली जात होती. याचवेळी अंगाला हात लावायचा नाही असा दम महिला कार्यकर्त्यांकडून टाकला जात होता. त्यामुळे गोंधळाचे वातावरण झाले होते. या तापलेल्या आणि गोंधळाच्या वातावरणातच कार्यकर्त्यांनी आपल्या अंगावर राखेल ओतून घेतल्यावर पुन्हा पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या झटापटीला सुरुवात झाली. पोलिसांनी कॅन हस्तगत करून अनर्थ टाळला.